आमच्या भावा बहिणींना, भाऊ बहिणींना काय कर म्हणा बघा कसं वाटतंय भावा बहिणींना. मग झोपलो होतो बरं का भाऊ बहिणींनो, काय ते चढ आठवण यायची. भावा बहिणींनो, काय ते दाजी माहीत.
काय काय म्हणा बाबा बहिणी मस्त.
आहे का नाही बाबा, आहे का नाही दाजी?
काय करा म्हणा.
काय कर म्हणा भावा बहिणींनो, या का मग कसं वाटतं ते? हा म्हणजे समजा कसं समजा घरात तसं वाटतंय ना बस बसच. भाऊ ना एक माणूस गेला का नाही पाय माझ्या असलं कुटुंबातलं, ते इतकं म्हणजे त्याचे म्हणजे ते होतं ना भावा बहिणींनो, सारखं तिथंच बघा येतं, बघा ध्यानात येतं. चाललेलं, बोललेलं, उठलेलं, बसलेलं भावा बहिणींनो तेवढंच येतं बघा. भाऊ बहिणींनो, आमच्या गावची म्हणजे लेमगावातली यात्रा, महादेवाची जत्रा आहे भावा बहिणींनो. पण असं झालंय आणि जत्राला जायचं कसं ते तसं भाऊ बहिणींनो ते चांगलं म्हणजे तसं वाटत नाही, बरं वाटत नाही ना. व आपल्या घरी असं झालंय, आपण नुसतं हिंडायचं, कुठे बी हिंडायचं होय. भाऊ बहिणींनो, मग मंगळवार झाला रथ, रथ असतो भाऊ तिथला रथ असतो मंगळवारचा. बुधवारी झाला ऑर्केस्ट्रा तमाशा, म्हणजे बाबा भावा बहिणी तमाशा असतो ना लेमगावात. आणि आज आहे त्या कुस्त्या भावा बहिणींनो, जंगी मैदान कुस्त्या आहेत बाबा आज भावा बहिणींनो. तर असल्या कुस्त्या आखाड्यात लिमगावातल्या. तर भावांनो आपल्याला मग जावं वाटतं, पण काय करायचं आता, नको बी वाटतंय तसं. आपल्या घरी असं झालेलं ते दुःख सुखा का नाही आपल्याला थोडं तरी नाही, आपण असंच कुठं बी हिंडायचं म्हणल्यावर ते बरं वाटत नाही भावा बहिणींना. त्यापेक्षा आपलं कुठं जायचंच नाही, निवांत आपलं घरी बसायचं भावा बहिणी. दाजी बसला ते खाली. भाऊ बहिणी, मी बसलो आईच्या खुर्चीवर. आईला खुर्ची कापली आपण नव्हतो खोडी, आईला खुर्ची कापली होती ती, त्याच्यावर बसलोय बघा. भाऊ बहीण आपली मायावर म्हणते मला नेमकं चाल की बसायचं पाळण्यात. भाऊ बहिणींनो, आता त्याला तरी कळतंय का बाबा आपल्या घरी काय झालंय? भावानं ते काय त्याला काय एवढं कळत नाही अजून, ते बारकंच आहे भाऊ बहिणींनो. माझं पुढं आहे ती भाऊ बहिणींनो पुढं.
याला शिंगणापूरला जत्रा नव्हती शिंगणापूरची, एकलाच होतो.
भाऊ बहिणींनो, लय सारखं बाबा भावाला झोप लागा नाही.
हा, मग म्हणलं यावं जावं आता जाऊ. मग उद्या सकाळ दार घालायची त्यांची आणि उद्या सकाळ सकाळ नीट निघायचं इकडे माघारी.
ते तिला येतं बघा, लक्षात येतं, ध्यानात येतं.
म्हणलं तर झालंय माझं सगळं झालं, जरा देवाचं दर्शन घेतलं, दार घातली, ताईने तिकडे गाठ घेतली जरा.
हिला आम्ही आयत आयत आयला तिथं आणून टाकायचो बाहेर जाळीमध्ये, म्हणजे झोपवायचो आणून.
आणि निघालो. हा हा.
त्यातनं उठवायचं संध्याकाळी बाहेर झोपवायची वाट्यावर, त्यातनं उठवायचं, जेवाय घालायचं, आत नेऊन झोपवायची.
आता कोण होतं?
ते गेला ते देऊन गोळा त्याला देऊन गोळा समजून भावांना समजून लक्षात येतं, लक्षात येतं ते. भाऊ बनवला येते एकटत आहे त्यावर तेवढं तेवढं करमतं या. ती आता ती जाईल त्याची तिथं जायची वाटते त्याच्या घरी भावा बहिणींना. मग मग तर एकटाच एकट्याला काय भाऊ बहिणींना एकट्याला काय एवढं करमतच नाही. नुसतं असं वार म्हणजे
पहिली दुसरी बारी माझी, त्याच्यामुळे
कसं भाऊ बहिणींनो ते मग असं उभं वार सुट्ट बघा एकटं घरी एकटं असल्यावर घरी का सकट म्हणजे भाऊ बनवून काय सकट एकट्याला घरी करमत नाही भाऊ बहिणींनो.
दादा आलता, दाजी आलता ना. दादा दाजी पाहुणे.
बाबा सकाळी गेलतो तळाला, गाडी धुतली या. मग आता तर म्हणजे एवढं तेवढं भाऊ बनवून काय होतं आहे गाडीला, म्हणजे एवढे तेवढे मग माहिती भाऊ बहिण गाडी. मग त्या पक्षी मग ह्याला 2 टक्का म्हणलं काढू.
ये लागलो.
आज अजून केला नाही बरं. म्हणजे कसं वाशिंग म्हणजे वॉशिंगला गेल्यावर ते करते, ते शॅम्पू लावून गाडी धुवून काढते, पण तशी ना आपण केली तर तुम्ही पाणी नुसतं मारलं गाडीवर.
पोलीस स्टेशनमध्ये होतो, मोबाईल तिकडे होता ना पोलिसांनी. कोणाला कोणाला
भाऊ येते ते माणसं भाऊ बहीण वरवर येते ते भेटायला. भाऊ नाही होते तेव्हा कोण नाही आलं. आता किती भेटायला विचारायला कशामुळे झालं काय झालं. बाबा त्यांना काय नाही दुःख सुख नसतं. आता ज्याच्या घरी झालं ना भाऊ बहिणींना त्याला ह्याला दुःख याला दुःख सुख असतं त्याला.
हा, ते तुमच्या घराच्या मागे ना.
बाबा मला काय काय सकट तर तुम्हाला सांगतो, मला तर काय सकट
ते सात तेच ना बकरू
करमना नाही भाऊ बहिणींनो. तर बी आपलं असतो खेळतो राहतोय. मग भावा बहिणींना भावाला करमत नाही, करमत ह्यांना करमत नाही, पण काय आता करायचं. लागते तो गोड गोड बनून राहायला भावा बहिणींनो एकत्र. आता आमची तर मोठं बहीण तिकडं आहे तिच्या गावाला. काय करू म्हणायचं, नुसतं बुचू बुचू वाजतंय भावा बहिणीनं.
पण ती तसं काय नव्हतं बरं का पाहुणं, ती कुठलं तरी शेतकऱ्याचा अपघात झाला, ते चकना कोण
करमान बी काय काहीच व्हाय नाही, लय अवघड झालं.
आपण.
भाऊ बहिणींना आमच्या बावकीतले म्हणजे जायचं मिसळायचीच, म्हणजे आमच्या बावकीत राहायचे भाऊ बहीण नादाला आमच्या तर लागते बहिणी बावकीतली. आलती विचाराय भाऊ, म्हणजे बघ आलती भेटायला भाऊ बहिणी, म्हणजे कसं काय झालं काय झालं तर. आता भाऊ आता एवढं माहिती नसतं का, माणूस एवढा आजारी आहे, सिरियस माणूस आहे. मला वाटतं तेव्हा ना बघायचं असं झालं कुणी बी आता भाऊ भेटा येतं असं झाल्यावर. काय भावा बनणं तेवढा होता आधार होता का नाही, ते बी गेला बघा आधार. आता कोणाचा आधार नाही आहे ते भाऊ बहीण म्हणजे बहिणी आहेत दोन, भाऊ आहेत, भाऊज आहे भावा बहिणींनो. पण त्यांना परपंच आहेत भाऊ बहिणींनो, कोणाला बहिणांना भावाला परपंच आहे. ते आपल्याकडं लक्ष लक्ष देईल का तर त्याचा परपंचाकडे लक्ष देईल भाऊ बहिणींनो. आता भाऊ बहिणींनो आता कसं होतं, आता होतं तेव्हा आहे तेव्हा डबा मला द्यायचे करून कामावर जायला, म्हणायचं जा कामाला, हवी कामाला जा. भावानं उपाशी पोट कामाला गेलो का नाही, मग आईला म्हणजे आईचं एवढं ते व्हायचं ना भावा बहिणींना, मग मला म्हणायचं नका जाऊ कामाला आव्या, कारण की म्हणजे उपाशी पोट तू काम करू नको, नको जाऊ कामाला, तू मला म्हणायचे नाही. तर भावा बहिणींना नव्हतं ऐकत मी, म्हणायचो काय करायचं घरी बसून तरी, असू दे म्हणायचो, काय बुकन बुकन काय माणूस मरतंय का म्हणायचं. तसंच आपलं जायचो कामाला, का ना अर्थ पाडायचं भावा बहिणींनो आईचं बोललेलं हे.
टाकायचं भाऊ बहिणींना मग काय आयचं म्हणजे आई म्हणायचं नको बाबा कामाला, उपाशी पोटी काम करू नको, बस आपला घरी. मग म्हणत भाऊ आई अगं हप्ता का जायचं कसं म्हणायचो, आप काम नाही केलं का हप्ता कुठनं कसं भरायचं ते. त्याला म्हणलं जाऊ दे म्हणायचं आता काय बुकू ना काय माणूस मरतेस का म्हणलं तिला. आपलं तिथं वडापाव बिडापाव मग भाऊ बहिण ते मला केवढा चांगलं आहे का नाही, असं घरी तुझ्या जेव्हा सुटलं का नाही ते वडापाव बिडापाव आणायचं खायला, 2-3 4-5 वडापाव आणायचा, म्हणायचं खा बाबा. भाऊ त्याला बी माहिती होते ना आमचे म्हणजे काय होतं ते, तर त्याला बी माहिती होती भाऊ बहिणींनो. तुझ्या माहिती का काय नव्हता म्हणजे एवढं बोल भाऊ बहिणी तू ते वडापाव आणायचं, खाय द्यायचं, लावायचं खायला. मी नाही का ना भावानं खाल्लं ते म्हणायचं अरे येड्या का येड्या म्हणायचं का वडापाव का म्हणायचं काम तो तुला म्हणायचं काम करायचं या. भाऊ बहिणींनो असंच हो आई सगळं सांगायचे व नव्हतं का म्हणून तुझा जाऊ द्या कामाला यायला ते मला. आता कोण आहे का भाऊ अडवायला, आई असं करू नको, आई तसं करू नको, आई काय करू नको, आई वाईट वळणाला जाऊ नको, आई नीट वाग. आता कोण आहे का सांगा बरं मला. तेवढं आता मला आधार तुमचा भाऊ भाऊ बहिणींनो, माझा होता आधार ते मला सोडून गेलाय. आता तेवढं मला आता आधार आहे तुमचाच, बाकी कोणाचाच नाही बघा मला आधार.